आज मी तुम्हाला एक भारूड बोलून दाखवणार आहे. तर आवडल्यास नक्की कमेंट वगैरे करा आणि सांगा. तर चला मी सुरुवात करते. आपलं पांडुरंगाचं भारूड आहे. तर लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, कव्हा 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 लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा. माझ्या झग्याला लावला काठ, माझ्या झग्याला लावला काठ, त्यावर लिहिला हरिपाठ. आणि झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा. कव्हा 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 लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, हो माझ्या झग्याला लावली दोरी, माझ्या झग्याला लावली दोरी, त्यावर लिहिली की ओ ज्ञानेश्वरी. अन झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा. कव्हा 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 लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, हो माझ्या झग्याला रंग निळा, माझ्या झग्याला रंग निळा, त्यावर विठोबा काढला सावळा, त्यावर विठोबा काढला सावळा.
अन झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा. कवा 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 लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा. हो माझ्या झग्याला लावल्या गुंड्या, माझ्या झग्याला लावल्या गुंड्या, आणि पंढरपूरला निघाल्या की ओ दिंड्या. आणि झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा, झगा शिवलाय नवा ग बाई मला झगा शिवलाय नवा. कवा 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 लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा, लहान होते तेव्हा ग बाई मी लहान होते तेव्हा. हो तर कसं वाटलं माझं भारूड? स्वतःच मी व्हिडिओ वगैरे काढली आणि स्वतःच आपलं बोलले, जसं आलं तसं देवाची कृपा. तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं ते भारूड बोललेलं मी. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना.